श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी तुमच्या नेहमी सोबत आहेत आणि कायम असणार आहेत. स्वामी तुमचे आयुष्य कायमचे बदलून टाकणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी फार सोपी गोष्ट तुला करावी लागेल. ती म्हणजे तुला आधी स्वतःवर विश्वास ठेवायला आला पाहिजे. बाळा, तुला खरं सांगू का? आधी तू साधं, सोपं, सरळ आणि सहज जगायला लाग. आता तू म्हणणार, आता ते कसं? हा प्रश्न तुझ्यासमोर निर्माण होणार. पहिल्यांदा मन मोकळं करून जरा हसून घे. काही करावं वाटत नसेल, जबरदस्ती होत्या असं वाटत असेल तर, आणि दुसरे कोणी साथ देत नाही असे वाटत असेल तर बाळा, दुसऱ्या कोणाची वाट पाहण्यापेक्षा तुझा आवाज तूच बन. बाळा, तुला भीती वाटत असेल तर एका शांत किंवा उंच जागेवरून मोठ्याने ओरड. एकदा, दोनदा, तीनदा ओरड. निघून जाऊ दे तुझ्या मनातील भीती. आणि आता इथून पुढे कायम ध्यानात ठेव, तुम्ही काही करतच नाही. करता आणि करविता परमेश्वरच आहे. मग ओझं खेचत नेण्यापेक्षा ठेव ते खाली, मोकळा हो, सेवेत सामावून घे. बघ, सर्व सोपं होईल आणि महत्त्वाचं म्हणजे योग्य तेच होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं आयुष्य जन्म झाल्यावरच पाचव्या दिवशी त्या सटवाईने लिहिलं. तिनं तुझं भविष्य कपाळावर लिहून ठेवलं आहे रे. पण तुला क्षणाला सुद्धा तुला कळत नाही पुढे काय होणार आहे. मला इथं तुझ्या भाळी किती रेषा ओढल्या ते वाचण्यापेक्षा तुझा माझ्यावर असलेला विश्वास वाचायला आणि पाहायला मला जास्त आवडतो. बाळा, तुझा विश्वास मला भाग पाडतो तुला हवं ते द्यायला. तू जेव्हा संपूर्ण विश्वास माझ्यावर ठेवतोस ना, ते मला समजतं रे बाळा. आणि तुझा थोडा अविश्वास सुद्धा मला सहज समजतो. बाळा, इथं तुझं आणि माझं जे नातं आहे ना, तेच सत्य आहे. नाहीतर मला तू खरं सांग, अगदी खरं सांग, इथं काहीतरी तुझं आहे का? उगीच चिंता, क्लेश, त्रास करून काय फायदा आहे का? माणूस म्हटलं की त्याला काहीतरी हवं असतं. त्याला काही ना काही इच्छा, आकांक्षा मनामध्ये उमटत असतात आणि त्याला त्या अपेक्षा पूर्ण व्हाव्या असे सतत वाटत असतं आणि तो त्याच्यासाठीच धडपडत असतो आणि अडखळत का होईना त्याला कधी ना कधी त्या गोष्टी नक्की मिळतातही. परंतु खूप कमी लोक आहेत जी स्वतःचं सोडून इतरांच्या चांगल्यासाठी, त्यांच्या सुखासाठी मनापासून प्रार्थना करत असतात.
आणि त्यांना मनापासून वाटत असतं की नाही, खरंच समोरच्याचं चांगलं व्हायला पाहिजे, त्याचे विचार हे शुद्ध व्हायला पाहिजेत. कारण तो व्यक्ती जाणत असतो, जेव्हा तुम्ही शुद्ध विचार स्वतःकडून इतरांना मनापासून पाठवाल तेव्हाच इतर व्यक्तीसुद्धा सुंदर अशा ऊर्जा आपसूक आकर्षित करतील. पण एवढं समजणंसुद्धा ते खूप जणांना जमतच नाही, कारण इतर हे इतरच असतात आणि मी हा प्रमुख असतो आणि तो मीच त्या व्यक्तीला नेहमी खात असतो. मलाच असं का, माझ्याशीच असं का, मलाच असं का बोलतात, मलाच टोमणे का, ह्या सगळ्या ज्या काही दूषित लहरी आहेत ह्यामध्ये जर का तो ग्रासला गेला तर जे मित्व स्वामींच्यामध्ये आहे, स्वामींच्या सोबत आहे, ते त्याला कसं सापडेल आणि कसं कळेल. मात्र जो कोणी कधी गुरु हे एक तत्व स्वतःचे एकरूप होऊन जगण्याचा प्रयत्न करेल, जेव्हा मी सोडून स्वामी असा विचार सुरू होईल ना, तेव्हा त्याला हे हवं आहे ते त्यालाच माहीत नसतानासुद्धा मला त्याच्या झोळीत ते प्रेम, ती आपुलकी अगदी अलगद सोडावी लागते. स्वामी म्हणतात, तुम्ही विचार कोणत्याही गोष्टीचा करू नका, मी आहे, सर्व काही माझ्यावर सोपवा. त्यालाही असे स्वतःमध्ये घडणारे सुंदर अलौकिक बदल हे नवीनच असतात, कारण त्याची कधी कधी त्यांनी स्वप्नातसुद्धा अपेक्षा केलेली नसते आणि आत्ताही तो त्या सुखाचा गर्व स्वतःलाच पाहवत नाही. कारण जो नकळत काही करत असतो त्याच्यासाठी ह्या सगळ्या उपर काहीतरी चांगलं घडावं हीच एक इच्छा असते. एखादं लहान बाळ जे निरागस आहे आणि त्याचं निरागसतेचे ते बाळ जसं खुदकन एखाद्या अनोळख्या व्यक्तीसमोर हसतं आणि तेव्हाच तुम्हाला खरंच खूप बरं वाटतं. अगदी हेच इथं घडतं, कारण जो व्यक्ती कळत नकळत इतरांसाठी करत असतो त्याला माहीत नसतं की आपण काय करत आहोत आणि आपल्या कार्यामुळे समोरच्याला काय समाधान मिळत आहे. म्हणून कधीच आपण स्वतःला धरून बसू नये, कारण स्वतःला धरून बसला तर पुढची वाटचाल तुम्ही तुमच्यामुळेच अडकून ठेवाल. स्वामी म्हणतात, बाळा, एकदा का योग्य वेळ आली की तुझी कामं चुटकीसरशी होतील. ती वेळ मात्र यावी लागते. त्याआधी तू किती खटपट करतोस. अरे बाळा, काळजी करू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. योग्य वेळ आली की तुला सर्व काही मिळेल. तुम्ही काय करता त्यापेक्षा ते कसं करता ते जरा पहा. स्वतःवर विश्वास ठेवणं हे कधीही उत्तमच राहील. बाकी सारं क्षणभंगूर आहे.
आला दिवस ढकलायचा असं कधी करू नये. रोजचा दिवस योग्य दिशा आणि अचूक उत्तर घेऊन आलेला असतो. कारण जास्त परीक्षण करणं म्हणजे शक्तीवर अविश्वास दाखवणं आहे. स्वामी म्हणतात, बाळा, नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल की ज्याची तू आशा सोडली होतीस ते देखील सर्व खरं होईल. हरलेल्या मनाची आशा आहेत स्वामी, थकलेल्या पावलांची दिशा आहेत स्वामी, प्रत्येक अडचणीतल्या मार्गाची साथ आहेत स्वामी. पडद्यावरती घाबरू नकोस मी पाठीशी आहे म्हणणारा हात आहेत स्वामी. पडल्यावरती घाबरू नकोस मी पाठीशी आहे म्हणणारा हात आहेत स्वामी. असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.